नमस्कार, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आज आपण मैद्याचा जराही वापर न करता गव्हाच्या पिठापासून तोंडास टाकताच विरघळणारी छान मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी करणार आहोत.
पुरणपोळी करताना ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या की पुरणपोळी छान मऊ लुसलुशीत तर होतेच आणि महत्त्वाचं म्हणजे छान टमकन अशी फुगली जाते, अजिबात ती खाली देखील बसत नाही. चला तर त्या दोन गोष्टी महत्त्वाच्या कोणत्या आहेत ना त्या आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम कुकरमध्ये आपण एक वाटी चणा डाळ घालूयात. वजनी प्रमाणामध्ये ही चणा डाळ मी पाव किलो घेतलेली आहे. आता चणा डाळीला काही पावडर किंवा घाण असते, त्यामुळे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने ही चणा डाळ धुवून घेऊयात. आता चणा डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ज्या वाटीने चणा डाळ घेतली ना त्या वाटीने 2 वाटी त्यामध्ये पाणी घालून अर्धा तास आपण ही डाळ भिजवून घेऊयात. डाळ भिजवून घेतल्यामुळे छान मऊसर अशी डाळ शिजली जाते. तुमच्याकडे भिजवण्यासाठी जास्त वेळ नसेल तर तुम्ही त्यामध्ये 2 वाटी गरम पाणी घालून फक्त 15 मिनिटं डाळ भिजवली तरीही चालेल. आता अर्ध्या तासानंतर डाळ छान भिजल्यानंतर आपण ही डाळ मध्यम गॅसवरती 4 शिट्ट्या काढून छानपैकी मऊसर अशी शिजवून घेणार आहोत. तुम्हाला 4 शिट्ट्यापेक्षा एखादी कमी किंवा जास्त शिट्टी देखील लागू शकते. सुरुवातीला डाळ भिजवताना देखील 2 वाटी पाणी घातलेले होते, त्याच वाटीने अजून 2 वाटी पाणी, पाव चमचा हळद आणि अर्धा पळी तेल घालूयात. तर एकूण डाळ शिजण्यासाठी आपण ह्या ठिकाणी 4 वाटी पाणी वापरलेले आहे. हळदीमुळे पुरणाला खूप छान कलर असा येतो. आता छानपैकी या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 4 शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरला डाळ शिजताना कधीकधी कुकरमधून पाणी बाहेर येतं, त्यामुळे कुकर पूर्णपणे घाण होतो.
अशी रिंग कुकरवरती ठेवून घेतल्यामुळे कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर हा अजिबात घाण होत नाही.
एका बाजूला डाळ शिजेपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळणार आहोत. त्यासाठी साधारणपणे एक मोठी वाटी मी चाळून गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि एक छोटा चमचा आपण साजूक तूप घालून घेऊयात. साजूक तुपामुळे पुरणपोळीला खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व तूप आपण व्यवस्थित पिठाला लावून घेऊयात. एकसारखे तूप पिठाला लागल्यानंतर आपण त्यामध्ये थोडे थोडेसे पाणी घालून चपातीपेक्षा हलकंसं सैलसर असं हे पीठ मळणार आहोत. पाणी हे एकदा सर्व न टाकता पिठाचा अंदाज घेत घेतच त्यामध्ये पाणी टाकावे. तर अशाच प्रकारे ह्या ठिकाणी पहा, चपातीपेक्षा सैलसर असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता तेल लावून आपण अजून 2 ते 3 मिनिटं हे पीठ मळून घेऊयात. मैद्याचा वापर न करता देखील पुरणपोळी लाटताना कुठे देखील फाटत देखील नाही आणि महत्त्वाचं म्हणजे गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या दिवसभर छान मऊ लुसलुशीत अशा राहतात, अजिबात त्या वातट अशा होत नाहीत.
आता अजून थोडंसं तेल लावून आपण एक अर्धा तास हे पीठ बाजूला भिजण्यासाठी ठेवूयात. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पहा, डाळीतील पाणी हलकंसं बाहेर आलं, परंतु अजिबात त्यामुळे कुकर घाण देखील झालेलं नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे. मी katachi amt करणार आहे म्हणून त्यामध्ये ज्या वाटीने मी चणा डाळ घेतली ना, अजून त्या वाटीने साधारणपणे 2 वाटी पाणी घालून ह्या डाळीला छानपैकी उकळी आणणार आहे. तुम्ही katachi amt करणार नसाल ना तर तुम्ही ही स्टेप स्किप केली तरीही चालेल. तर छानपैकी पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपण ही डाळ पूर्णपणे नितळून घेऊयात. डाळीतील पूर्णपणे पाणी काढून घेतलं की पुरण अजिबात पातळ होत नाही, ही एक महत्त्वाची टीप आहे. अशा प्रकारे पुरणाच्या चाळणीमध्ये डाळ पूर्णपणे घालून आपण ह्या ठिकाणी कटाच्या आमटीसाठी येळवणी काढून घेतलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कटाच्या आमटीची रेसिपीची लिंक देत आहे, ती देखील जरूर पहा. आता डाळीला चटका देऊन घेऊयात. तर पूर्णपणे निथळलेली डाळ मी आता कढईमध्ये घालून 1 ते 2 मिनटं मध्यम आचेवरती छान परतून घेणार आहे. डाळीला खमंग असा चटका बसला की पुरणपोळी देखील छान खमंग अशी लागते. तर 1 ते 1.5 मिनटं छान परतून घेतल्यानंतर ज्या वाटीने चणा डाळ घेतली ना त्या वाटीने 1 वाटी मी सुरीने चिरून घेतलेला गूळ घालून घेणार आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ जसा गरम होतो ना तसतसं हे मिश्रण पातळ होतं. गूळ वितळल्यानंतर मध्यमच आचेवरती आपण 10 ते 12 मिनटं छानपैकी सतत परतत ह्या डाळीला छानपैकी चटका देऊन घेणार आहोत. डाळीमध्ये चमचा उभा ठेवला की तो लगेच पडला जातो, परंतु जेव्हा पुरण व्यवस्थित तयार होतं ना तेव्हा चमचा उभा ठेवला तरी अजिबात तो पडत देखील नाही. तेव्हा समजायचं पुरण हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. पुरण घट्ट झाल्यानंतर आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालूयात. जायफळमुळे पुरणपोळीला खूप छान टेस्ट येते. पुरण प्रमाणापेक्षा घट्ट आणि प्रमाणापेक्षा पातळ झालं तरी देखील पुरणपोळी ही परफेक्ट अशी होत नाही, ही एक महत्त्वाची टीप आहे. आता त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साजूक तुपामुळे पुरणाला खूप छान टेस्ट येते. पुरणामध्ये अशा प्रकारे चमचा उभा राहिला की समजायचं इथं पुरण व्यवस्थित तयार झालेलं आहे. हातावरती अशा प्रकारे पुरणाचा छोटासा गोळा तयार करून तो हाताला चिकटला नाही तर समजायचं इथं पुरण व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी 2 प्रकारे मी पुरण तयार झाल्याची खूण सांगितलेली आहे.
आता भाजून घेतलेली डाळ आपण गरम असतानाच पुरणाच्या चाळणीमध्ये घालून लगेच वाटून घेऊयात. गरम असताना डाळ वाटली की छानपैकी ती बारीक होते, परंतु थंड झाल्यानंतर डाळ वाटायला गेला की हवं तसं पुरण अजिबात वाटलं जात नाही. तर ह्या ठिकाणी पुरणपोळीसाठी पुरण देखील तयार झालेलं आहे. हे पुरण तुम्ही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता पुरण तयार झाल्यानंतर आपण लगेच पुरणपोळी तयार करायला घेऊयात. तर ह्या ठिकाणी पुरणपोळीसाठी कणिक देखील छानपैकी भिजलेली आहे. आता मी व्हिडिओत दाखवले ना त्याचप्रमाणे कणकेची कन्सिस्टन्सी असायला हवी. हलकीशी कणिक सैलसर असेल ना पुरणपोळी देखील छान मऊ लुसलुशीत अशी होते. आता पुरणपोळी लाटत असताना जेवढा कणकेचा गोळा घेतला ना त्यापेक्षा दुप्पट पुरण घ्यावे. तर ह्या ठिकाणी मी कणकेपेक्षा डबल पुरण घेतलेले आहे. तर हातावरती कणकेला सुकं पीठ लावून आपण त्याची अशा प्रकारे पारी करून घेऊयात. पुरणपोळीसाठी उंडा करताना मधोमध जाडसर आणि कडेला पातळसर करून त्यामध्ये आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पुरण भरून घ्यावे. अशा प्रकारे उंडा व्यवस्थित चौबाजूने बंद करून आता आपण हातावरती हा उंडा मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडासा मोठा करून घेऊयात. थोडंसं गव्हाचं सुकं पीठ टाकून आता आपण आलटून पलटून ही पुरणपोळी लाटून घेऊयात. पुरणपोळी लाटताना मधोमध हलकीशी जाडसर आणि कडेला चौबाजूने पातळसर असावी. पुरणपोळी आलटून पलटून लाटल्यामुळे दोन्ही बाजूने छान पातळसर अशी होते. मध्यम आचेवरती तवा गरम झाल्यानंतर त्यावरती पुरणपोळी टाकून पुरणपोळीला हलकेसे बुडबुडे आले की पुरणपोळी पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छानपैकी खरपूस अशी भाजून घ्यावी. छान टमकन अशी इथे पुरणपोळी फुगलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व पुरणपोळ्या आता करून घेऊयात. अगदी मऊ लुसलुशीत अशा जिभेवर टाकताच विरघळणाऱ्या पुरणपोळी तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील अशा प्रकारे पुरणपोळी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर या ठिकाणी पाहून कळालंच असेल, पुरण पूर्ण शेवटपर्यंत पुरणपोळीच्या कडेपर्यंत गेलेलं आहे. तुम्हाला ही माझी पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका.
धन्यवाद.